नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आपण पुन्हा आलेलो आहोत ननाव्याला. ननाव्याला आज पुन्हा म्हसोबा महाराजांचं बोकडाचं कारण आहे. ननावं हे माझं गाव आहे आणि आमच्या भाऊबंधांमध्ये किंवा गावात कोणाकडे कारण असलं तर आमंत्रण फिक्स असतं. आजचा कार्यक्रम आमचे काकाश्री अशोक देवराम गुंजाळ यांचा आहे आणि आज जे आचार्य आहेत साहेबराव, तर आज साहेबरावांना सर्व तोडून दिलेलं आहे. सर्व त्यांनी करून घ्यायचं आहे. ही मंडळी फक्त नैवेद्य आणि जेवण अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे. हे बघा आमचे मित्र भारत आप्पा आणि आम्ही आता हे मटण कापायला घेऊन चाललेलो आहोत. मस्त. हा ते झालं फुकटमध्ये बँजोची गाडीची जाहिरात करा, फुकटमध्ये आचार्याची जाहिरात करा.
आचार्याची करा, बँडच्या गाडीची करा ना.
आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दोन तीन व्हिडिओ आहेत. आपण पूर्ण बोकड कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे, मटनच्या पीसेसची माहितीचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर आता हे आपले कादरी बाबा आहेत. ननाव्यामध्ये कारण असलं की कादरी बाबांचं पहिलं काम असतं बोकड कटिंगचं. आता जे मटणाचं कालवण आपल्याला बनवायचं आहे मस्त काळ्या मसाल्याचं, त्याकरता आता मटण तोडायचं काम चालू आहे. आणि बाकीची मंडळी जी काही पाहुणे मंडळी आलेली आहेत, गप्पांचा फड रंगलेला आहे. आजचा बोकड जवळपास नऊ हजार रुपयाचा होता आणि वजन केलं तर तो जवळपास सोळा साडेसोळा किलोचा होता. आणि मग आता बोकड कटिंग केल्यानंतर जवळपास दीड एक किलो घट होईल. पंधरा किलोच्या आसपास मटण आज पडणार आहे. आणि मग त्या पंधरा किलोची भाजी जवळपास दीडशे आमंत्रणं आहेत, त्यापैकी वीस पंचवीस मंडळी शाकाहारी असतील तर त्यांच्याकरता काळी शेवभाजी आहे आणि बाकीच्या मंडळींकरता म्हसोबा महाराजांचा प्रसाद म्हणून काळ्या मटणाचं कालवण सोबत बाजरीची भाकर, त्यानंतर चपाती भात आणि शाकाहारीमध्ये शेवभाजी, शिरा, चपाती भाकर आणि भात असा काहीसा बेत आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. जी मंडळी नेहमीच अशा कार्यक्रमांना जात असते त्यांना सर्व विधी माहीत असतो, पण आमच्या ज्या मित्रांना माहीत नाही आहे त्यांना सांगतो की आता आपण चाललो आहोत म्हसोबा महाराजांच्या मंदिराकडे. आणि जे काही आपले ज्यांचं कारण असेल, जसं आज गुंजाळ परिवाराचं कारण आहे, तर गुंजाळ परिवारातील सर्व सदस्य, नातेवाईक आणि मित्रपरिवार जे हजर असतील ते त्यांनी म्हसोबा महाराजांच्या मंदिरात जायचं. मूर्तीला सकाळी सकाळी आंघोळ घातलेली असते.
आणि त्यानंतर मग फुलांचा हार वगैरे आणायचा, अगरबत्ती लावायची, गुलाबजल असेल, गोमित्र असेल, अत्तर असेल, या सगळ्या गोष्टी आणून विधिवत पूजा करायची, फुलांचा हार घालायचा. त्यानंतर मेथीची भाजी, भाकरी, गोड जे काही बनवलं असेल ते, थोडासा भात, नंतर ढेप आणि मग काही आवडीच्या गोष्टी आहेत, काही गोष्टींचे नाव आपण घेऊ शकत नाहीत. आणि मग अशा सर्व गोष्टींचं तिथे नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर बोकड आणि जो काही आपण कोंबडा कापलेला असतो त्याचे काही अवयव असतात, ते अवयव म्हसोबा महाराजांपुढे ठेवायचे, म्हसोबा महाराजांचं दर्शन घ्यायचं, सर्वांनी डोकं टेकवायचं, शेंडी टेकवायची. आणि मग दर्शन झाल्यानंतर जेव्हा हा नैवेद्य ठेवला जातो, नैवेद्यानंतर पूजा होते आणि त्यानंतर मग आपण पंगत बसवून जेवण देऊ शकतो. तसं तर आपण आता आयुष्य जगत असताना एकदम भारी भारी ठिकाणी लॉन्सला लग्नाला जातो, कधी हॉटेल्सला लग्न असतात, बर्थडे असतात, तर प्रत्येक गोष्टीचं महत्त्व त्या त्या ठिकाणी असतं. आज आपण जे असं मोकळ्या वातावरणामध्ये मळ्यामध्ये जेवण करणार आहोत तर त्याचं पण एक वेगळं फिलिंग असतं. ते फिलिंग कधीमध्ये घ्यायचं. आता माझ्या नशिबात तर आठवड्यात एकदा नक्की असं असतं. तर मित्रांनो, आपण आता जाऊया स्वयंपाकघरामध्ये. तिकडे मटणाचं कालवण तयार झालेलं आहे, त्यावरती मस्त कोथिंबीर टाकली. आता काय करूया आपण, थोडासा रस्सा पिऊन बघूयात, काही तिखट खारट याची तपासणी करू. त्यानंतर एक दोन पीस आपण खाऊन बघूयात, शिजला आहे नाही शिजला आहे. आणि मग फायनली आपण पाहुण्यांना आवाज देऊया की पंगत बसवा आणि मग आपण वाढायचं काम करूयात. तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट पण करा, शेअर करत चला. तर अशा पद्धतीने आता हे कालवण शिजलेलं आहे, घमघमीत असा वास सुटलेला आहे. इकडे मस्त कांदा आणि लिंबू कापायचं काम चालू आहे, चुलीवरच्या भाकरी पण चालू आहेत. तर चला आता फायनली जेवायला बसूयात आपण सगळ्यांना. भरपूर व्हिडिओ बनवतो आणि यूट्यूबला अपलोड करतो, पण त्या व्हिडिओमध्ये मी स्वतःच नसतो. त्यामुळे आज जाणून बुजून सेल्फी कॅमेऱ्याने स्वतःचाही लुक घेतलेला आहे. बरं वाटतं स्वतःला स्क्रीनवर बघायला. जे पण पाहुणे हजर असतील त्यांची पंगत बसवली जाते आणि त्यानंतर मग एक एक लॉट येत जातो, एक एक लॉटला जेवण द्यायचं, राम राम श्यामश्याम करायचा. खूपच तुमचं प्रेम ओतू जात असेल तर टॉवेल टोपी घेऊन यायची, पुरुष मंडळींना ड्रेस आणायचा, महिला मंडळींना साडी आणायची, कोणी नाही म्हणणार नाही. चला आता पोटामध्ये कावळे ओरडायला लागलेले आहेत. मस्त काळ्या मटणाचं कालवण आपण खाऊया. पहिल्याच पंक्तीला जेवून घेऊ, कारण त्यानंतर आपल्याला वाढायचं काम करायचं आहे. तर मस्त आमच्या बाबांजवळ मी बसलेलो आहे.
आणि सर्व मंडळी माझ्या फार प्रेमाची आहेत. प्रत्येक कारणामध्ये ते आमच्यासोबत असतात. आम्हाला पण व्हिडिओमध्ये घे अशी त्यांची मागणी असते. मस्तपैकी आपलं कालवण आता, अरे आणा रे बाबा हो. फायनली आपल्याला पत्रावळी आणि मस्तपैकी प्लेट आलेली आहे. ह्या प्लेटमध्ये आपण रस्सा प्यायचा असतो आणि पत्रावळीमध्ये चुरून घ्यायचा असतो. पीस पण वाढा ना भाऊ.
जरा असं धर. हा वेळ कॅमेऱ्यावर बोट नको येऊ देऊ बरं का. हा असं बाबाची माझी करायची शूटिंग. मग हुशार आहे. बंद झालं का? धर ना परत धर ना.
उन्हाची टोपी घातल्यामुळे जरा अवतार खराब आहे माझा. आणि आता आमचा कॅमेरामॅन पण चेंज झाला आहे, तो पण जास्त मोबाईल हलवतो आहे. आता ही मांसाहारी मंडळींची पंगत आहे आणि तुम्ही कॅमेरामॅनची कमाल बघा, कसे टकाटक शूटिंग घेतली त्यांनी. इकडे शाकाहारी मंडळी बसली होती दोघं तिघे आणि काही मंडळी वेट अँड वॉचला आहेत. एक पंगत झाली का मग दुसरी पंगत, त्यानंतर महिला मंडळी, अशा पद्धतीचा हा कार्यक्रम असतो. तर तुमच्याकडे कार्यक्रम असला तर नक्की मला आमंत्रण द्या, मी आवडीने येईल. आता जवळपास दोन वाजत आलेले आहेत आणि आता महिला मंडळींचं जेवण चालू आहे. पुरुष मंडळी जवळपास संपल्याच जमा आहे. एक दोन तीन मंडळी आले तर येतील, कारण आता अडीच तीन नंतर आवर्त घ्यावं लागेल. आणि आज वातावरण थोडंसं छान होतं. दोन दिवसापूर्वी अवकाळी पाऊस पडला होता. उन्हाचा तडाखा कमी आहे, मस्त थंडगार वारा आहे अवकाळी पावसामुळे. तर छान झाला आजचा कार्यक्रम. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि छान छान कमेंट करा. काही चुकत असेल तर सांगत चला. माझ्या बऱ्याच मित्रांनी मागच्या ब्लॉगमध्ये मला सांगितलं की मटणाच्या भाजीला भाजी म्हणायची नाही, कालवण म्हणायचं. तर मला आता ते सवयीनुसार भाजी भाजी म्हटलं गेलं. आता मी कालवण म्हणायला सुरुवात करेल. लवकरच आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कार्यक्रमात. मेनू हाच असेल. तर भेटूया लवकरच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चल.